स्वामी समर्थ. Smit's occult सगळ्यांचे स्वागत करते. आज आपण गुरुचरित्र पारायणाविषयी माहिती पाहणार आहोत. 9 डिसेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत गुरूचरित्र पारायण होणार आहे. तर ह्या पारायणाचे नियम काय आहेत, हे पारायण आपण कसे करायचे आहे, याचे फायदे आपल्याला काय होणार आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, गुरूचरित्र ग्रंथ हा पाचवा वेदतुल्य ग्रंथ मानलेला आहे. याचे खूप अगणित असे फायदे आहेत. बघा, माणूस म्हटलं की फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत नाही, पण गुरुसुद्धा आपल्याला जर थोडी जरी सेवा केली तर त्याचे खूप आणि खूप फायदे देत असतात. म्हणूनच या संधीचा आपण सगळ्यांनी 9 डिसेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत नक्कीच फायदा घ्यावा अशी मी विनंती करते. बघा, काहींना जमेल, काहींना जमणार नाही. स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन जर गुरूचरित्र पारायण जर तुम्ही केलं तर त्याचं फळ खूप अधिक पटीने असतं, कारण तिथे 100-150 लोकांच्या पुढे लोकं पारायणाला बसलेली असतात. त्या सगळ्यांचं पुण्य हे आपल्या खात्यावर एक आपण सामूहिक सेवा केल्यानंतर आपल्या खात्यावर ते पुण्य पडत असतं. म्हणून जर ज्यांना शक्य होईल, ज्या महिला भगिनींना शक्य होईल त्यांनी गुरूचरित्र पारायण हे आपल्या केंद्रामध्ये केलं तर अतिशय उत्तम राहील. पण ज्यांना शक्यच नाही त्यांनी निदान घरी तरी गुरूचरित्र पारायण करावे. वर्षातून दत्त जयंती ही एकदाच येत असते आणि मग आपण ह्या काळामध्ये हे करणं अतिशय आपल्या घरामध्ये खूप फलदायी ठरणारं असतं. घरामधले जे काही वास्तुदोष असतात, घरामध्ये काही अडचणी असतात, या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त गुरूचरित्र पारायणानेच कमी होत असतात. त्या कमी तर नाही पण पूर्ण संपून जात असतात असं म्हणायला काही हरकत नाही. गुरूंचे आशीर्वाद आपल्याला या काळामध्ये लागत असतात आणि अतिउच्च कोटीची सेवा ही आपल्या हातून होत असते. त्यामुळे सगळ्यांनी गुरूचरित्र पारायण करावं असं मी म्हणते, कारण मला स्वतःला गुरूचरित्र पारायणाचे खूप अनुभव आहे. चरित्राचे फायदे जर सांगायला गेलं तर मला पूर्ण दिवसही पुरणार नाही, पण एकच सांगू इच्छिते की मी स्वतः ज्योतिष शास्त्रतज्ञ आहे, अंकशास्त्रतज्ञ आणि वास्तुतज्ञ आहे, म्हणून सांगते, आपल्या कुंडलीमध्ये जर काहीही कठीण दोष असले, कितीही ग्रहण दोष असले किंवा चांडाळ दोष असले, कुंडलीमध्ये भरपूर प्रकारचे दोष असतात आणि ते जर आपल्याला घालवायचे असेल तर गुरूंची सेवा नक्कीच केली पाहिजे आणि त्यानेच आपल्याला आपल्या कुंडलीतील भरपूर दोष कमी पण होतात. वास्तूमध्ये देखील काही जर दोष असतील तर आपण गुरूचरित्र पारायणाचा लाभ घेतला तर वास्तूतले दोषसुद्धा खूप कम प्रमाणात ते कमी होत असतात. म्हणून आपल्याला गुरूचरित्र पारायण करणे खूप गरजेचे आहे.
आपल्याला जर शक्य झालं तर आपण केंद्रात जाऊन गुरूचरित्र पारायण करू शकतो, कारण घरी एकट्याने करण्यापेक्षा केंद्रामध्ये सामूहिक रीतीने पारायण होत असते. अनेक प्रकारच्या सेवा केंद्रामध्ये होत असतात, वेगवेगळे याग होत असतात, त्यामुळे आपण केंद्रामध्ये केलं तर अतिशय उत्तम राहील. पण जर शक्यच आपल्याला झालं नाही तर आपण घरी देखील हे पारायण करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की कधी कधी तुम्हाला गुरूचरित्र पारायण वाचणं शक्य नाही, मग आपण ह्या काळामध्ये स्वामीचरित्रसुद्धा वाचू शकतो किंवा गुरूंची, आपले कोणतेही गुरु असो, त्या गुरूंची सेवा आपण या काळामध्ये करू शकतो. आता आपण गुरूचरित्र वाचनाचे नियम पाहणार आहोत. बघा, काहींना वाटेल की गुरूचरित्र हा ग्रंथ जर तुम्हाला मिळत नसेल तर गुरूचरित्र ग्रंथ मिळत नसेल तर आपण केंद्रामध्ये ग्रंथ हा मिळत असतो, त्यामुळे केंद्रातूनच गुरूचरित्र ग्रंथ घ्यावा आणि तोच आपल्यासाठी अतिशय उत्तम राहील. माझ्याकडे हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. बघा, इथं फ्रंट कॅमेरा असल्यामुळे थोडंसं आपल्याला उलटे अक्षरं दिसत असतील, पण सगळ्यांचाच हा असा ग्रंथ असतो आणि या ग्रंथामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे नियम, वाचायचे काय कसे, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. नियमामध्ये जर आपल्याला सांगता येईल की काय नियम पाळायचे, तर प्रथमतः ज्या दिवशी गुरूचरित्र लावायचे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला 4 कुत्र्यांना आणि गाईला घास द्यावा लागेल. म्हणजे एखादी पोळी करून 4 कुत्र्यांना 4 पोळ्या आणि गाईला 1 पोळी असा नैवेद्य आपल्याला अगोदर द्यावा लागेल. म्हणजे गुरूचरित्र पारायणासाठी आपण गुरूंना बोलावत आहोत, निमंत्रित करणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून, मला नाही पहाटे उठून सुचिरभूत होऊन आपल्याला ज्या ठिकाणी ग्रंथ मांडायचा आहे ती जागा स्वच्छ करून, गोमूत्राने स्वच्छ करून तेथे चौरंग मांडून त्यावर लाल कपडा अंथरून आपला ग्रंथ ठेवावा. एखादं नारळ तिथे ठेवलं तरी काही हरकत नाही. स्वामींचा फोटो असेल तर चांगलंच आहे, नसेल तर दत्त महाराजांचा असला तरी चालेल, स्वामींचा असला तरी चालेल. कोणताही फोटो समोर ठेवावा. समोर फोटो समोर ग्रंथ मांडावा आणि एक नारळ ठेवावे आणि अखंड दिवा प्रज्वलित करावा. 7 दिवस हा दिवा चालला पाहिजे. भाज्यांमध्ये सुद्धा मेथीची भाजी, शेपूची भाजी, कांद्याची पात, लसूण, कांदा, त्याचप्रमाणे आणि कोणत्याही प्रकारच्या डाळी ह्या पारायणाला चालत नसतात. मग आता उरलेल्या फळभाज्यांमध्ये सुद्धा कोबी, फ्लावर ह्या भाज्या याला चालू शकतात, बटाटे अशा प्रकारच्या भाज्या आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे शेंगदाणेसुद्धा वर्ज्य आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जे तामसिक पदार्थ आहे, जे आपल्यामध्ये शरीरामध्ये वात, पित्त, कफ अशा प्रकारे तयार करतात, जे अन्न तयार करतं, वात, पित्त, कफ जे अन्न तयार करतं, असं अन्न आपल्याला या काळामध्ये वर्ज्य करायचं आहे, जेणेकरून आपल्याला या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. जसे अन्न तसे मन असे आपण म्हणत असतो, म्हणून या काळात अन्न जर आपण चांगले ठेवले तर मनसुद्धा आपलं चांगलं राहील आणि आपलं पारायण चांगल्या प्रकारे पूर्ण होणार आहेत. हे झालं नियमाचं. आता ह्या पारायणाचे फायदे काय काय आहेत? फायदे जर आपण सांगायला गेलो तर अगणित असे फायदे आहे. फायद्यांशिवाय माणूस काही करतच नाही म्हणा, पण तरी पण आपण हा ग्रंथ फायद्यासाठी का होईना मी सांगते, तुम्ही करून बघावा, याचं फळ घेऊन बघावं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला याचा फायदा बघायला मिळेल. आपण संकल्पयुक्त सुद्धा हे पारायण करू शकतो. उदाहरणार्थ आपण हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करू शकतो, मी अमुक अमुक गोत्रामध्ये जन्म घेतलेला आहे, माझं नाव काय आहे आणि मी कशासाठी हे पारायण करत आहे, असं बोलून जर तुम्ही संकल्प केला तर या पारायण पूर्ण त्या कामासाठी त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून संकल्पयुक्त सुद्धा काही लोक करतात. संकल्पयुक्त केलं तरी काहीही हरकत नाही, पण पारायण मात्र तुम्ही करा. फायद्याचं म्हटलं तर तुम्हाला सांगितलं गणित असे फायदे आहे. यापासून आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर तो निघून जातो. मी स्वतः कुंडली बघते. सर्वात उत्तम असा पर्याय म्हणजे जर कुंडलीचे दोष घालवायचे असतील तर सर्वात उत्तम असा पर्याय म्हणजे गुरूचरित्र पारायण आहे. वास्तुदोष घालवायचा असेल तर गुरूचरित्र पारायण आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये खूप आजारपण असेल तर त्याच्यावर उत्तरसुद्धा गुरूचरित्र पारायण आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये खूप कटकटी होत असेल, पैसा टिकत नसेल, नोकरी लागत नसेल, कुणाचे लग्न होत नसेल, या सगळ्या गोष्टींवर अगदी तुमच्या छोट्या मोठ्या कोणत्याही गोष्टी असो, सगळ्यांवर पर्याय एकच आहे, ते म्हणजे गुरूचरित्र पारायण. तुम्ही एकदा करून बघा, अनुभव घेऊन बघा, मी सांगते म्हणून करून बघा आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. या काळामध्ये तुम्हाला जितकी शक्य होईल तितकी तुम्ही सेवा करा आणि या सगळ्या गोष्टीचं फळ तुम्हाला 100% मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्रनाम घ्यायचा आहे. का ते का घ्यायचं, तर त्याचं कारण आहे की आपण नकळत दिवसभरात कुणाविषयी तरी निंदा करतो, कुणाविषयी द्वेष करतो, काही चुका आपल्या हातून होतात. मग ह्या सगळ्या चुकांची क्षमा प्रार्थना म्हणून आपल्याला संध्याकाळी विष्णू सहस्रनाम घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पारायण आपल्याला करायचं आहे. सगळ्यांना मी हे पारायण करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या हातून खूप अति उच्च कोटीची सेवा आपण करून घ्यावी असं मला वाटतं. आणि आता तुम्ही म्हणाल की या पारायणाची सांगता कशी करावी, तर सांगता करताना 7 दिवसाच्या पारायणाची सांगता ही 8व्या दिवशी होत असते. सांगतेच्या दिवशी आपण केंद्रातही जाऊ शकतो किंवा स्वतःच्या घरी महाराजांच्या पोथीला नैवेद्य पाणी करून काही पण तुमच्या मनाला जसं वाटेल तसं स्वयंपाक करू शकता. तुम्ही खीरपुरी करू शकता, पुरणाचा नैवेद्यही दाखवू शकता, आरत्या करून नैवेद्य दाखवून समाप्ती आपण या ठिकाणी करू शकतो. अशा प्रकारे गुरूचरित्र पारायण सगळ्यांनी करावं अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर काही तुमच्या अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, मी 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.
जे तुमचे प्रश्न असतील, जे काही अडचणी असतील, कुणी करायचं कुणी नाही, कोणतेही प्रश्न असो, सगळ्यांची उत्तरं मी 100% देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.